तू येऊ नको कामाला, मी जातो एकटा. हा, पुरेला घेऊन रा घरीच. सगळ्या निमवारुताई म्हणती नुसता डांबराचा गोळा झाला दादा तू. डांबराचा गोळा झालोय मी. हा, मग गोरा होण्याचा काहीतरी उपाय आता.
कोथिंबीर उपटण्याचा उपाय.
तू काय कर, तो मोठा रुमाल आहे बघ, तो दे मला. म्हणजे कसं तो रुमालच बांधतो तोंडाला उन्हात, मग थोडस चेहरा राहील सुरक्षित. <clears throat> बरं, तुझं आणि तुझ्या बापाच भांडणं मी लावायलोय काय?
मी कुठं म्हणायला तुम्ही लावायला?
पण तू अजून एकदा मला चुकीचं ठरवलं, मग अजून येड्यात मलाच काढलंस.
पण तुम्ही कुठं बोलला हो त्यांना?
मी बोललोच नाही, पण तू काय बोलली त्या दिवशी, काय जायचं नाही लग्नाला, माप द्यायचं नाही.
हा
मग मी पण दिला नाही. मग त्यांचा फोन आला काल अजून, म्हटलं देईल म्हटलं. मला पूजा म्हटलं की देऊच नका.
हा हा कुठं म्हणला हो त्यांना ते?
हा, तसंच बोललो की मी, तसंच म्हटलं मी, ती देऊ नको म्हणती म्हणून मी देईना म्हणून.
त्यांनी त्यांनी म्हणाले की कुठं तुम्हाला दोन चार
ए अरे थांब रे, ओरडू नको. काय?
कुठं दोन चार भाऊ आहे, ते एकटाच भाऊ आहे, कस काय रागावला?
हम्म हम्म मग तू झाली की गोड, पण कडू मला करून सोडली की अजून.
हम्म. हा, कुठं कुठं झालं?
हा, काय झालं मग?
खरंच कुडू.
मग मी राग धरला होता की मनात तुझ्यासाठी, मग कडूच झालो ना मी. हा,
काय सांगा?
आता यावरती उपाय काय आहे मग?
द्यायचा मग.
पाठी भरली काय? हे इथं टाकलाय काय असा? होय.
हा, काय
आ, यावरती उपाय काय आता म्हटलं?
काय औषध गोळी आहे काय ह्याच्यावर उपाय?
औषध गोळी नाही, आता तुटलेलं एक मनात राग असलेल्या माणसात तो राग कसा जाणार ना? माझ्या मनात राग बसलाय आता तुझं त्यांनी अपमान केलंय म्हणून.
ते भाऊच म्हणायले तसं करू नका.
कोणाचं भाऊ?
माझा हा.
सगळं तुझं खरं आहे, पण तू मला येड्यात काढलं ना अजून एकदा, ते म्हणतोय मी.
ते
कोण रडायलंय?
भाऊ.
कोणा तुझं भाऊ रडायलंय काय म्हणून?
हा, तसं काय करायला?
हम्म.
हम्म.
मी आता कामाला चाललोय. आता काम सुरू झालं ना मग लग्नाला पण सुट्टी नाही ना, काय नाही माझी
हम्म.
सुट्टी भेटत नाही.
दम दमता काम करू नका.
चल तू पण. नको, आता लय ऊन आहे, तू रा घरीच हिला घेऊन नकटीला. काय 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 ते फ्रीजचा कागद आणलेला बघा काय करायले ते. त्या कागदांना ते आता कचरा करते तिथं पूर्ण त्यांनी. ते त्यांच्याकडून हिसकटावून तिकडं टाकून द्यायचं ना.
त्यांच्यावर बदल यार मग राहते.
बदाक देऊ नको, नाही तर तुझ्यावरच देईल. उन्हाळ्याचे दिवस आहे ती, उगं त्यांना मारू नको ना करू नको. फ्रीज बघ, फ्रीज असलं की किती चांगलं असते. सगळं फ्रेश आहे का नाही मध्ये? मस्त एकदम गार पडलंय सगळं.
दोन तुकडा लागला बरं.
भाकर फुगो अथवा ना फुगो, तुझं तोंड तर फुगलं बाई. तुला कोणी शिकवलंय हे स्वयंपाक करायचं, भाकरी वगैरे कोण शिकवलंय?
आजी.
तुझ्या आजी ना? त्याला येते का पण नीट?
नाही यायला काय झालं.
तुझ्या आजीला काय मी बघाय नाही का तिला भाकर करताना? का तुझ्या आजीला बघाय नाही म्हणजे असं काय ती काय माझ्या अनोळखीची आहे का? माझी सख्खी मामीच आहे, मला माहित नाही का येत्यात का नाही येत्यात ते? तिला दिसतच नाही, तुला कशी शिकवल परत ती?
आता दिसत नाही, पण पहिले दिसत नाही.
काय बनाव?
तू काय करते तसं खरचटून?
गोल गोल लागत. मग किती झालं नाही.
त्या उलताना घेऊन त्यांना सगळा पीठ काढायचा की त्या पाटवरचा.
आजी.
कुठं फिरती ही? काय करायली तू? तिला पाणी प्यायचंय.
पप्पा त्याच पप्पा.
दे इकडं, सरक तू बघल्याला.
चॉकलेट.
चॉकलेट आत्याला दे की चॉकलेट दे, आत्याला दे. तो का आत्या मागती, दे की. काकाला दे बरं. हा, काकाला दे, दे की. तू देत नाही कोणाला? देत नाही मला? मला
बनाव किरू तू घर बाहेर वाटत.
दे की मला. तू खायला देते तुझ्या हातानं?
आते है नी है नी है नी है नी सब काम के ओ हे गो घर मोठी
मला एक गोष्टीचा राग बसलाय पण आता
कुठे ढाकते.
तुम्ही दरवेळेस मलाच काय येड्यात काढून ठेवता म्हणून.
हम्म.
तुम्ही शेवटी एक होता, गोड होता आणि मला कडू का? Why
वापरायला नाव
why give me the my answer. तुम्हाला इंग्लिशमध्ये ज्वारीच्या भाकरीला काय म्हणतात सांगू का? सांगू?
जवारी जवारी
अच्छा.
ज्वारीची भाकरी असं म्हणतात. You know, ज्वारीची भाकरी.
भाताला.
लाकडांना लाकडांना काय म्हणतात सांगू का आर्यन? आर्यन, लाकडांना सरक. आर्यन, ए आर्यन, लाकडाला काय म्हणतात सांगू?
जंगला.
लाकूड लाकूड
इंग्लिशमध्ये
काठी उड
वूड. आणि त्या याला अन्नाला फूड. फूड खुड नाही, फूड.
ज्वारीला
ज्वारीला ज्वारी, ज्वारीची भाकरी.
द्राक्षाला
ग्रेप्स.
ग्रेप द्राक्षे पायनॅपल सफरचंद
पायनॅपल म्हणजे सफरचंद नाही येड्या, ॲपल म्हणजे सफरचंद.
पायनॅपल
पायनॅपल म्हणजे ते अननस, त्याला म्हणतात पायनॅपल.
मग नीट करायचं चिको
तुला इंग्लिश क्लासेस लावायचेत काय? शिकू काय बोलायला?
मला शिकायची पण गरज नाही.
But why?
बटवाय सोटवाय तिकडं
English is a very important language.
पप्पा
Listen carefully. English is a very important language.
I चुट्यानी तो ना मत अंगारच
She is playing. म्हणजे ती खेळतीये.
घर कसला भारी कर आपण घर बनावय घर भारी
बेस उठ खरं
याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात सांग बरं?
मला घर आवडतं.
गवारीच्या शेंगाला सांगू? गोडीच्या शेंगा. You know गोडीच्या शेंगा.
आय खरं पै लावा मपान किंचो मला लावला ऐकत मेल नाही.
अय्यो अय्यो,
पतिशंग देवाचा आम्ही छिना कर हा हे गेलं काही काढू का
मस्त गरमागरम. आता मी खा जे खायला बसणार आहे, नाश्ता होणार आहे आता माझा.
काही काढू का रे तू काही काढू का?
आर्यन come.
हो A R S A.
R S A N. अरे खम म्हणजे इकडे ये.
अरे कोण इकडे ये.
तुला इंग्लिश क्लासेस लावायचेत काय आर्यन माझ्याकडं? फी द्यावी लागती बघ, फी द्यावी लागती.
हा एक लाख
एक लाख राफ एक लाख नाही, तुला फी अशी द्यायची. काय काय फी देणार तू मला? <laughs> माझ्या माझे पांढरे केस झालेले काढायचे. परवडतंय का? परवडतंय? हा, काय सांगायचंय सांग, काय शिकवायचंय तुला?
इंग्लिश
पण काय विचार की सांगतो तुला काय कशाला काय म्हणतात ते.
I Aryan खरं पै जरा
आता मम्मी म्हणते तुला ते उलताना दे, मग मी असं म्हणणार इकडं ऐक,
खरं जरा
बोलला नाही.
टेक it, देऊन टाक.
हो
लाली बापू म्हण बात ही गीत काढायचं.
हिरव्या मिरच्याला म्हणतात हिरव्या मिरची इंग्लिशमध्ये असं.
आय छोरा लाली.
थांबली.
ए छोरा म्हणायचं नाही. Hey Aryan, please give me the उलताना असं म्हणायचं.
लारा कडा जाव. गेला फुकारी ते मिलू काय दामा.
इकडं ऐक, असं बोल इंग्लिशमध्ये, त्याला मग समजतंय. Aryan, give me the उलताना, come fast.
आला लाली बापू.
Hey Aryan.
दगड हो.
आता बसत्यात झपके मग. अ बघ बसला, बघ बसला बघ. तू आर्यनचं नाव घेत होती आणि रोहनला का मारती? ए you idiot. मग तुझं काय द आरती ओवाळू काय? तुला शिवी देणारच की. मम्मीला का बरं मारला? सॉरी बोल.
सॉरी, तू पहिला झक मार.